जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या ठिकाणी कडगाव नगरीमध्ये मोठ्या थाटामाटात साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्तानं सर्वप्रथम सिद्धार्थनगर वासियांच्या वतीनं सर्व देशभरातील बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा. आज 14 एप्रिल, या 14 एप्रिलला या ठिकाणी कडगावमध्ये मोठमोठ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, पण काही कारणास्तव या ठिकाणी वेगवेगळ्या तारखा ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं प्रबोधनकर्त्यांच्या किंवा शाहिरांच्या तारखा मिळाल्या नसल्यामुळं हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम या ठिकाणी पुढं खऱ्या अर्थानं पोस्टपॉन केलेला आहे. तोच कार्यक्रम या ठिकाणी कडगावच्या नगरीमध्ये 14 मे रोजी या ठिकाणी साजरा होतोय. या 14 मेला या ठिकाणी प्राध्यापक सुकुमार कांबळे यांचं असणारं व्याख्यान जे आहे ते व्याख्यान या ठिकाणी सकाळच्या सत्रात होणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळच्या सत्रात दयानंद मेहतर सर यांचा प्रबोधनात्मक खऱ्या अर्थानं शाहिरी जलसा, हा जलसा जो आहे तो जलसासुद्धा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा होणार आहे. यासाठी त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे शोभायात्रा जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शोभायात्रा या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केली जाते. ही शोभायात्रासुद्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे 14 मेला. त्याचबरोबर <clears throat> आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं सर्व ग्रामस्थ या ठिकाणी गुण्यागोविंदानं नांदत असतात. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी सर्वच सहभागी होतील अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर विभागातील असणारे पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव, त्याचबरोबर सर्व खऱ्या अर्थानं महापुरुषप्रिय लोकांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी या समाजाच्या वतीने विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.